नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत. तर आता गाडीतूनच व्हिडिओ बनवतोय. छान आता गाडीमध्ये बसलोय, आता ऑन ड्युटी आहे आणि आत्ताच गाडीची मस्तपैकी सर्व्हिसिंग पण करून आणली. म्हणजे या टायमाला लेट झाली गाडीची सर्व्हिसिंग, कारण लाँग रूट आता कुठे जात नाही, कारण सध्या मार्केटिंग बंद आहे, त्यामुळे लाँग टूरवर कुठे जात नाही. त्यामुळे वर्षभराने गाडीची सर्व्हिसिंग केली, नाहीतर दहा हजार किलोमीटर झाला की आपण सर्व्हिस करतो गाडीची. आणि छान आता मस्तपैकी गाडीची सर्व्हिस झाली, आता ओके झालेली आहे गाडी. आणि आता जवळजवळ एक लाख अठ्ठावीस हजार आपल्या या गाडीचं रनिंग झालं आहे. आठ वर्ष झाली या ब्रिझाला, डिझेल आहे आणि छान अजूनपर्यंत परफॉर्मन्स देते, एक नंबर आहे गाडी ब्रिझा. सो आता मित्रांनो, चेहऱ्यावरचा आनंद बघून तुम्हाला कळलंच असेल की मी कुठे चाललेलो आहे. तर मित्रांनो, आज आपण चाललेलो आहेत आपल्या कोकणातील गावाला. सो गाडी घेऊन नाही चाललो आहे, तर आता कामावरती आहे. तर दुपारी चार नंतर साडेचार वाजता आपण निघणार आहोत गावाला जायला. तर आजचा प्रवास आपला ट्रॅव्हल्सने होणार आहे. आपण इथून अंबरनाथवरून जाणार आहोत परेलला. परेलवरून आपल्या गावाला जाणाऱ्या बसेस असतात ट्रॅव्हल्स, आणि परेल डेपो पण आहे, तुम्हाला माहीत आहे. तिथूनच सगळ्या कोकणात जाणाऱ्या ट्रॅव्हल्स निघतात. कोकणात, नाशिक, त्या कोल्हा कोल्हापूर साईडला सर्वकडे जाणाऱ्या गाड्या निघतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे मित्रांनो आपला गावाकडचा प्रवास ट्रॅव्हल्सने. तर आजच्या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा, कुठेही स्किप करू नका. कुठच्या ट्रॅव्हल्सने मी जाणार आहे आणि कसा काय आपला प्रवास होणार आहे तो या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारची बेली दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच मिळेल. चला चला मित्रांनो, आता वाजले साडेचार आणि मी निघालो आता फॅक्टरीमधून. इकडे आपली धनो गाडी आहे आणि इकडे आपल्याला जगळे येतं सोडायला रिक्षापर्यंत मेन रोडला. क्या तेरे को गाडी का लॉक नाही खुल रहा है. हा आपला जगळे, हाय बोल हाय हाय. जगळे आपला मेंटेनन्सचा माणूस आहे. हॅलो.
तर मित्रांनो आता परेलला पोहोचलो आहे. परेल स्टेशनला वेस्टला उतरायचं आहे आणि वेस्टपासून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावरती परेल एस टी डेपो आहे आणि एस टी डेपोच्या अपोजिट साईडला सगळ्या ट्रॅव्हलचे ऑफिस आहेत. तर आता तिथे जाऊया, बघूया आपली कुठची ट्रॅव्हल्स आहे. अं, मित्राने बुक केली. सो चला आपल्याला आता समोर दिसतोय हा ब्रिज क्रॉस करून जायचं आहे. हे बघा सगळे गावाले चालले. तर हा ब्रिज क्रॉस करून गेल्यावरती सगळे ट्रॅव्हल्सवाल्यांचे ऑफिस लागतील आपल्याला. आणि हा इकडे हा ब्रिज आहे लोल परेल आणि एल्फिन्स्टन रोडला जाणारा रस्ता आहे. लवकर सिग्नल लागलाय तोपर्यंत जाऊया. इकडे राईट साईडला गेला की दादर, तो आपल्याला सरळ ह्या मच्छा गलीमध्ये जायचं आहे, कपिदास कंपाऊंडमध्ये. आणि या इकडे सगळे ट्रॅव्हलचे ऑफिस आहेत. पटापट जाऊया क्रॉस करून. या इकडे एजंट लोक भरपूर असतात. साई ट्रॅव्हल्स, गणराज ट्रॅव्हल्स, गावकर ट्रॅव्हल्स, हे बघा सगळे ट्रॅव्हल्सचे ऑफिस आहेत इकडे. या इकडे आपली तिकीट काढलेले. दादा पुजारी दहा नंबर.
हा, यांनी सुजेंद्रने सांगितलं
हा हा विकेश गाडी किती वाजता येईल गाडी? सुटली का तिकडनं? सुटली का बोरवली होते? तर मित्रांनो सव्वा सात झालेत आणि saitanmay आलेली आहे आपली विरार विजयदुर्ग saitanmay. नवीनच गाडी आहे, टू बाय टू. तर गाडी आली मित्रांनो, आतमध्ये जाऊया. या इकडे बघा ड्रायव्हर कॅबिन आहे, इकडे मस्तपैकी स्पेस आहे बघा. तो आतमध्ये जाऊया आपल्या सीटवरती. गाडी फुल आहे, टू बाय टू आहे. इंटेरियल बघा कसा मस्त आहे छान. आपली दहा नंबर सीट आहे. इंटेरियल पण बघा मस्तपैकी आहे. पुशबॅक आहे. इकडे चार्जिंग पोर्ट पण आहे बघा, चार्जिंग पोर्ट आहे, बॉटल होल्डर आहे आणि लेग स्पेस पण छान आहे बघा. खूप छान असा इंटेरियल बनवला आहे. न्यू नवीनच गाडी आहे ही. खाली बटन आहे मस्त पुशबॅक. हे बघा एवढी पुशबॅक होते छान मस्तपैकी. रात्री तुम्ही झोप घेऊ शकता. सो आता साडेसात झालेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपला परेल ते गिरिये कॅन्टीन हा प्रवास साई तन्मयने पाहायला भेटणार आहे. ही विरारवरून तीन वाजता निघते आणि इथे परेलला सात वाजता येते. तर आपला विरार ते गिरिये विजयदुर्ग असा रूट आहे या गाडीचा. इकडे आता ड्रायव्हर दादा आपल्या स्टेअरिंगवर बसलेले आहेत. दादा नाव काय तुझं? मुस्तफा. तर दादा आज ड्रायव्हिंग करणार आहे. डबल ड्रायव्हर असतो ना? तुम्ही कुठपर्यंत करणार?
हॉटेल म्हणजे डिनरपर्यंत, पनवेल पनवेलला डिनरला थांबणार आहे. तर आज दादा पनवेलपर्यंत ड्राईव्ह करणार आहेत, त्याच्यानंतर दुसरे ड्रायव्हर आहेत, डबल ड्रायव्हर आहे. तर छोट्या थोड्या वेळातच आता आपली गाडी इथून निघणार आहे. तो ट्रॅफिक पण खूप आहे ना आज, ट्रॅफिक खूप आहे ना आज. <laughs> तर मित्रांनो आता आठ वाजलेत आणि बरोबर आठ वाजलेत आणि गाडी आता निघालेली आहे परेलवरून. दादर स्टेशन आलंय, दादर स्टेशन. आणि स्लो मुव्हिंग ट्रॅफिक आहे, त्यामुळे खूप अजून आता साडेआठ वाजले इथेच दादरपर्यंत पोहोचेपर्यंतच. हे बघा समोर दादर स्टेशन. पंधरा वीस मिनिटं झाली आहेत गाडी इथे थांबली, अजून पॅसेंजर यायचे आहेत. मैत्री पार्क आलंय, फेरीवाले पण आले बघा आतमध्ये. पॉपकॉर्न, शेंगदाणे, अलिबाग, चहा. आणि इथे मैत्री पार्कला सीट भरायचे जातात, त्याच्यासाठी थांबली गाडी. चहावाले पण आले. इकडे सगळ्या गाड्या थांबतात. साडे दहा वाजलेत. इकडे डिझेल भरायला गाडी थांबली. इकडे डिझेल भरते saitanmay, विरार, विजयदुर्ग. आणि डिझेल भरल्यानंतर आता पुढे जेवायला कुठे थांबते काय माहिती. साडे दहा तर वाजले, बघूया किती वाजेपर्यंत जेवायला थांबते. सो काच क्लीन करतोय क्लीनर. पोचले गाडी आणि आता जेवायला थांबली. तर आता थोडं जेवून घेऊया. हॉटेल वैष्णवी या इकडे सगळ्या गाड्या लागल्या, रिक्षा लागली तिकडे आपली saitanmay इकडे नॅशनल आणि या वैष्णवी धाबा आहे. याकडे हे पण saitanmay लागले पाचलवाली. याकडे सगळ्या गाड्या थांबल्या जेवायला. तर चला आता जेवून घेऊया, आतमध्ये जाऊया जेवून घेऊया. लाईटच खायचं आहे, आपण प्रवासात काय जास्त खात नाही. तर बघू काय मिळतंय इथे जेवायला. तर मित्रांनो आपलं जेवण आलेलं आहे. अंडा थाळी मागवले. अंडा थाळीमध्ये बघा अंडा करी आहे, हा राईस आहे आणि रोटी आहे, प्लेन रोटी. तर या तुम्ही पण जेवायला, बघूया टेस्ट करून. मस्तपैकी आता जेवण झालेलं आहे. जेवण काय एवढं मला आवडलं नाही. जे अंडा करी बनवलं, अंडा थाली घेतली आणि त्याने स्पायसी बनवलं. त्याला बोललो तो स्पायसी बनवू नको, आता काय करणार, <laughs> वेळेला काय पण चा-, चालून घ्यायला लागतं. एकटा असलं की प्रॉब्लेम असतो जेवणाचा, म्हणून डायरेक्ट थाळीच मागवतो. सो या इकडे बघा किती आता गाड्या भरपूर लागल्या, आता खूप गर्दी होईल हॉटेल वैष्णवीमध्ये. सो आता निघेल, आता साडे अकरा वाजले, बघूया बारा वाजेपर्यंत निघेल. बघू सकाळी किती वाजता पोचते. अजून इथून दहा तास दाखवते. सो मागे गाड्या पण येत आहेत, तर बघूया किती वेळ लागतो आपला पोचायला. तर आता नंतर आता हॉल्ट घेणार नाही कुठे, आता डायरेक्ट मला वाटतं सावर्ड्याला थांबेल सकाळी. सो चला आता रात्री तुम्हाला काय दाखवू नाही शकत, आता झोपू आता मस्तपैकी थोडा वेळ आराम करू आणि सकाळीच भेटू आता डायरेक्ट. ड्रायव्हर चेंज झाला आता.
मित्रांनो, कशेडी घाटामध्ये आपली बस आहे आणि कशेडी घाटाचा बोगदा सुरू झाला आहे. बट ट्रॅव्हल्स आणि बसेससाठी हा बोगदा नाही आहे. फोर व्हीलर आणि टू व्हीलरसाठीच अलाउड आहे या बोगद्यामधून. सो आता मस्तपैकी कशेडी घाट सुरू झाला आहे. मित्रांनो, पावणे पाच वाजलेत आणि आता सावर्डा आणि आरवलीच्या मध्ये गाडी आलेली आहे. हॉटेल न्यू वृंदावन या इकडे थोडा ब्रेक घेतला आहे चहा वगैरे पिण्यासाठी, ड्रायव्हरसाठी आणि ज्यांना कोणाला चहा वगैरे प्यायचं असतं त्यांच्यासाठी ब्रेक घेतला आहे. सो आता बघू अजून पुढे किती वेळ लागतो. अजून इथून एकशे अठ्ठावन्न किलोमीटर आहे. आपल्या गिरियात पोचायला अजून जवळजवळ नऊ वाजतील, तर अजून चार तास साडेचार तास दाखवतो इथून. सव्वा सात झालेत आणि गावखडीला पोचले. पाहू शकता गावखडी बीच समोर आणि हा ब्रिज आहे गावखडीचा, जो कनेक्ट करतो इकडे राजापूरसाठी.
मस्त सुंदर असा बीच, सुंदर अशी सकाळ. आणि आपला ऋषभ तोडणकर याचा गाव आहे. सकाळी सकाळीच बघा लोक टॉपवर आले. रामेश्वर चायनीज सेंटर आणि तिकडे समोर दिसतोय तो गावखडी बीच. मित्रांनो आता आडिवरेला पोचले मी, वाजलेत साडेसात. अजून इथून आपल्याला जवळजवळ एक तास लागेल, म्हणजे नऊ वाजेल, नऊ वाजता पोहोचूया आपण गिर्येमध्ये. सो आडिवरेमध्ये पोचलोय आणि गावाला खूप थंडी आहे, मुंबईला गरम होतोय, इकडे खूप थंडी आहे. वगैरे मला वाटलं थंडी नसेल त्यामुळे जॅकेट वगैरे काही आणलं नाही. सो बऱ्यापैकी गारवा आहे अजून गावाला. आता आडिवरेमधून निघाली गाडी, अजून जवळजवळ इथून एक तास लागेल आपल्याकडे गिर्यात पोचायला. तर आजचा प्रवास खूप छान झाला. गाडी पण नवीन असल्यामुळे तेवढं काय वाटलं नाही. माझी दहा नंबर सीट होती, ती ॲडजस्ट केली आणि मागे एकोणीस नंबर दिली मला. सो चला भेटू आता डायरेक्ट घरी गिर्यात पोचल्यावरती. इकडे बघा लाल परी. आणि इकडे छोटे छोटे रस्त्यात आडिवऱ्यातून इकडे कातळीला वगैरे जायला, म्हणजे आता आपली गाडी कात्रादेवीला जाईल, तिथून आंबेरी ब्रिज क्रॉस केला की आपली पडेलमध्ये जाईल आणि पडेलमधून मग आपलं गिरियामध्ये जाईल गाडी. आणि विजयदुर्ग शेवटचा स्टॉप असेल या गाडीचा. थोडी पुशबॅक करायला भेटली तर खूप छान झोप लागू शकते, कारण एवढी पुशबॅक करायला देत नाही मागचे लोक. सो बाकी सीट वगैरे कम्फर्टेबल आहेत, मस्तपैकी आरामदायी प्रवास होऊ शकतो त्यांचा.
आंबेरी ब्रिज आला. हा ब्रिज क्रॉस केला की आपला देवगड तालुका लागतो आणि या इकडे राजापूर तालुका. आणि हे बघा खाडी, या इकडे या इकडे लिलाव पण असतो ब्रिजचा. तिकडे तुम्हाला होड्या दिसतात बघा. या इकडे बघा शिप आहे मस्तपैकी. या ब्रिजमुळे राजापूरला जायला सोपं झालं देवगड देवगडवाल्यांना, देवगड, पडेल, विजयदुर्ग या लोकांना. तर पहिला आपल्याला रत्नागिरी मार्गे जाय जायला लागायचं.
कलम बघा केवढा मोठे, आंबेरीवाडी आणि पुढे आंबेरी चेकपोस्ट लागेल, मग पडेल कॅन्टीन.
चला मित्रांनो, आता आपल्या डेस्टिनेशन आलेलं आहे. सव्वा नऊ वाजले आणि गिरिया स्टॉप आलाय. आता गाडी पुढे विजयदुर्गला जायची, तेच गाडी पूर्ण खाली झाली. विजयदुर्गची एक पण सीट नाही, सगळे गिरे कॅन्टीन. आज रविवारचा बाजार पण आहे.
बाजार आहे.
बाजार घेऊन घरी जाऊ डायरेक्ट.
कोण नसेल तुला? मी आता जास्त आता सकाळी कोण नाही, फक्त सगळे पडेलच लागतं. वळखे का माहित ना मला.
चल दादा, बाय. तर फायनली मित्रांनो बारा तेरा तासाच्या नंतर पोचलेलो आहे आपल्या कोकणातल्या घरी. तर हे आपला कोकणातलं घर. आणि व्हिडिओच्या नादामध्ये माझी स्टीलची बॉटल राहिली बसमध्ये. तो आता जो ड्रायव्हर होता त्याला कॉल केलाय, संध्याकाळी आता परत आपल्याला बसला जाय जायला लागेल बॉटल घ्यायला साठी. सो चला आता मस्तपैकी फ्रेश होऊया. फ्रेश होऊन आपल्याला परत आता जायचं आहे, दुसरा एक व्हिडिओ बनवायचा आहे. खास व्हिडिओ आहे तो तुम्हाला पुढे पाहायलाच भेटेल. तर काही कारणास्तव आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. चला भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, tata, take care.